जे आपली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शाहू आघाडी या जी युती झाली आहे त्याच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये उपस्थित राज्याचे मंत्री माननीय आमदार हसन मुश्रीफ साहेब उपस्थित आमचे बंधू अखिलेश सिंह राजे उपस्थित रंजित पाटील साहेब उपस्थित सर्वांच्या परवानगीची महिलांनी सगळ्यांची नावं घेतली आहेत तेव्हा सर्व मान्यवर आलेले आमचे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि पोर्टलचे आमचे सर्व सहकारी आणि आलेले सर्व गटाचे आमचे कार्यकर्ते मला वाटतं मुश्रीफ साहेब आणि बरेच प्रेस कॉन्फरन्स घेतले पण आता पहिल्यांदाच आम्ही दोघे एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतोय हे जरा मीडियाला माझा नवीन गोष्ट झाली असेल पण जसं मीडियामध्ये कव्हर झालेला आहे की वरिष्ठ पातळीवर साहेबांची आणि माझी भेट झाली कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे की आम्ही काय दोन महिन्यापासून काय बैठका घेत होतो असं काही विषय नसून वरिष्ठ पातळीवर तर फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेच्या आधीच ही मिटिंग झाली आणि त्याच्यामुळं आम्ही दोघही कार्यकर्त्यांना माफी मागतो की आम्ही एकदमच ह्या गोष्टी आपल्यापर्यंत सांगू शकलो पण एक आहे की एक कॉमन हेतून एकत्र आलो बऱ्याच वेळा मला असं वाटतं की राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीची एक वेळ या लागते आणि ती आता योग्य वेळ आलेली आहे कागल विधानसभा मतदारसंघ असेल नगरपालिका असेल गुडगुड नगरपालिका असेल यासाठी या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार होण्यासाठी आणि कागल मुरगुड या परिसरांच्या लोकांच्या विकासासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत आणि त्यासाठी खरं म्हटलं तर या गोष्टीची पहल घेतल्याबद्दल ही मला विष्णू साहेबांचा आभार व्यक्त करायचा आहे आणि त्यासाठी येत्या काळामध्ये एक चांगला विजन डॉक्युमेंट घेऊन आपण या नगरपालिकेत दोन्ही नगरपालिकेला सामोरं जातोय असतील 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 आपले भैया सगळ्यांना घेऊन आपल्याला उद्या एकत्र काम करायचं आहे आणि या निमित्ताने मी एवढंच सांगतो की कार्यकर्त्यांना पण एक बळ द्यायची आपल्याला संधी मिळते आणि येत्या काळामध्ये चांगला कारभार आपण कसं करू शकू आज व्यासपीठावर आपण बघितलं तर या दोन्ही नगरपालिकेची इतिहासामध्ये सत्तेमध्ये असलेली लोक आता इथं कागल बद्दल विचार केला तर ह्या दोन गटांनी सगळ्या सत्ता इतिहासामध्ये घेतलेल्या आहेत तर तो, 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 तो अनुभव आहे जे वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली एक प्रस्ताव असा होता की जी ताकद आम्ही एकामेका विरुद्ध घाला लागलोय ती या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं की चांगला उपयोग आणि एक सगळ्यात महत्वाची बाब की एकत्र एक येण्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यांची काही गैरसोय होणार नाही सगळ्यांना आपण न्याय देऊ आणि जो काय प्रामुख्याने यांनी कागल नगरपालिकेचा फॉर्म्युला ठरला तो वरिष्ठ पातळीवर ठरलेला आहे कार्यकर्त्यांनाही या निमित्ताने मला सांगायचं आहे आणि दोन्ही कागदच्या बाबतीत दोन्ही नेत्यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना समावून घेण्यासाठी त्यांनीही हंत धरला मीही हंत धरला पण एक फॉर्म्युला जो ठरला होता त्याप्रमाणे आपण एकत्र दादा असतील आणि आपले उमेदवार असतील या सगळ्यांनी आता त्या फॉर्म्युला प्रमाणे आपण काम करतोय आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये फार वैयक्तिक कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता आपण या दोन्ही नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करू आणि कागद्या झालेल्या सोळा जो कारभार केला तो लोकांसमोर आणि त्यामुळं मला असं वाटतं की या गोष्टीकडे बघून आपण पुढे गेलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची बाब की आमच्या दोघांमध्ये कोऑर्डिनेशन स्ट्रॉंग आहे काही कार्यकर्त्यांचे बरेच मतभेद झाले ते काळांतरामध्ये आम्ही सोडवू पण कागद साठी मला असं वाटत की विकासाच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी व्यासपीठावर आपण सगळे जे बघतो हे काय सत्तेसाठी युती नाही आहे ही युती कागद साठी आहे आणि मला खात्री आहे की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी जे पावलं घेतलेली आहेत त्याच मला मत आहे की एक चांगलं एक उज्वल भविष्य आपण कागदसाठी करू शकू सत्तेमधला सगळा उपयोग आपण या मतदारसंघासाठी करू शकू आणि या निमित्ताने वरिष्ठ पातळी ठरलं की जो संघर्ष आहे तो आपण मिटवू शकू त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका महत्वाची आहे साहेबांनी काही पावलं फुली घेतली मी काही पावलं पुढे घेतली आणि ती जी मीटिंग झाली फार म्हणजे प्रॉपर मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे निर्णय झाले आणि त्याच्यामुळे फार कोणाला ब्रीफ करायला संधी मिळाली नाही आणि त्यासाठी आपल्या समोर हे आणि आपल्या या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की आता आपण कामाला ला ला लागू आणि मला खात्री आहे की विकासाच मॉडेल आपण घेऊन गेलो आणि त्या अदृश्य शक्तीचा आशीर्वाद राहिला तर ही होती बऱ्याच वेळ टिकेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू आणि आपण सगळे आला त्यासाठी आपल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो मी माननीय मुशिद साहेबांना विनंती करतो की त्यांनी मीडियाला संबोधित करेल कळगाव नगर परिषद आणि मुरगुड नगर परिषदच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने छत्रपती शाहू आघाडी यांची युतीची घोषणाकार झाली आणि आज आम्ही पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं त्याप्रमाणे या दोन्ही पक्षाचे आणि आघाडीचे नेते आज तुमच्यासमोर आपली भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहे समरजसिंह घाटगे यांनी जो आता आपली भूमिका मांडताना आपण कशासाठी एकत्र येतोय आपला उद्देश काय याची माहिती दिलेली आहे आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये ही युती झाली याची त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे का मी आणि त्यांनी सुद्धा काही भूमिका मांडली होती त्यामध्ये अचानकपणे झालेली होती कदाचित कार्यकर्त्यांना न विचारता केल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये गैरसमज होऊ नये याबद्दलची गिरगिरी आम्ही दोघांनी व्यक्त केलेली होती विशेषतः आमचे मित्र माझे आमदार संजयबा गाडगे जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे घटक आहेत त्यांच्याही बाबत मी काल माझी भूमिका भिषद केलेली आहे आणि आज त्याचा उल्लेख श्री घाडगे यांनी केला की कागल आणि कागल तालुक्याच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात हातात हात घालून काम करायचं ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे वरिष्ठ बातमीची चर्चा झाली त्याचे आपल्या समोर त्यांनी निवेदन केलेलं आहे आणि आता ही आघाडी झालेली आहे आता आपली सर्वांची जबाबदारी आहे या निवडणुकीमध्ये चांगलं आणि जास्तीत जास्त मतांदेखील कसं मिळेल ज्याने जेणे उमेदवारी अर्ज भरले होते त्यांना आम्ही कशा पद्धतीनं त्यांचं आम्ही समाधान करू आघाडी झाली की काही लोकांच्या अन्याय होणार ते अन्याय कसे दूर होतील आणि आपण साडेचार वर्षामध्ये असतो निवडणुकाच नव्हत्या कोणी नगरसेवक नव्हता त्यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्याला जपण्याचं काम बी एस सिंग किंवा यांनी केलेलं आहे या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी या आघाडीने पक्षासाठी पाठिंबा दिलेला आहे उमेदवारी आपली परत घेतलेली आहे त्यांचा योग्य तो सन्मान राखणं त्यांचं जे योग्य ते काम करणं आणि त्यांच्या पाठीचे पण उभं राहण्याचं काम आम्ही दोघेही करू असा विश्वास व्यक्त करतो आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये या तालुक्यातील या जिल्ह्यातील माझे आमदार सजीवा घाटगे हे तिघे आता युतींचे घटक आहोत अजून ते शाहू आघाडी आहे त्यांची परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केलं युती ते घटक झालेले आहेत आणि म्हणून आपण विकासासाठी चांगल्या पद्धतीने आम्ही काम आज माझी खासदार संजय पत्रकार परिषद त्यामध्ये सगळ्यांना सांगणं माझं महत्वाचं काम आहे की ज्या पद्धतीने त्याने आपली भूमिका विकत केली असतो एवढा स्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती कारण मध्ये आम्ही एकत्र येणं शक्य नव्हतं कागद शहरामध्ये त्यांचा कधी जास्त सहभाग नव्हता म्हणून लोकसभेमध्ये आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं हे वास्तविक आमच्यावर अन्याय करणार आम्ही परमेश्वर यांना साक्षी आहे ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर दस इतकं मत आता कागद तालुक्याकडे मिळालं असतं आता ते अस्वस्थ त्यांना काय बोलताय आहे तिथलं आम्ही काय फार लक्ष देणार नाही आणि दुसरी भूमिका की मुश्रीपनात हयात आमदार यासाठी प्रत्येक पहिले ते बोलतात असं काही त्यांनी सांगितलं आणि त्यांना मी आठवण करून देऊ इच्छितो सांभाळा विभाजी पाटील मंडलिक साहेबांची अनेक वर्ष संघट झाला ते एकत्र आले राजीव साहेब आणि मंडलिक साहेबांची सुद्धा अनेक गोष्टी संघर्ष झाला ते सुद्धा एकत्र आले मी आणि संजय बाबांचा संघर्ष झाला ते आम्ही एकत्र आलो आणि आज आणि मी सभेदि गाडगे एकत्र येतो परंतु हे ये कागद तालुक्याला नवीन नाही आणि सातत्याने एकमेकांच्या विरोधी शत्रुत्व करणं द्वेष करणं आणि सातत्याने कार्यकर्त्यांच्या संघर्ष घडवणं हे कागद तालुक्या नेत्रिमंडळात कधी मान्य नाही काही निवडणुकांमध्ये मतभेद होता परंतु मतभेद जरी झाले तरी सुद्धा ते त्या निवडणुकी पुरते आपण ठेवले पाहिजे आणि तालुक्याच्या आणि आपल्या जनतेसाठी एकत्र येणं त्यांच्या कल्याणासाठी एकत्र येणं ही भूमिका अनेक नेते मंडळींच्याकडून आपण घेत आलेलो इतिहासाच्या आज पुनरावृत्ती होते आज आपल्या नागर नगरपालिकेचे उमेदवार सभागृती सविता ताई प्रताप आणि

मनापासून धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण आमची पत्रकार परिषद उपस्थित झाला आणि आमच्या भावना राज्यभर पोहोचवण्यासाठी आपण जे कष्ट केले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार मानतो